खात्यात मंत्रीपेक्षा ओएसडीची जास्त चलती आहे हे आपण सर्रासपणे ऐकलंय. मात्र मर्जीतला अधिकारी असेल तर काम चांगलं करता येतं हा फंडा अनेक खात्यात वापरला जातो. ओएसडीच्या नावाने पण अनेक तक्रारी केल्या जातात हे आपण ऐकलंय. मात्र खात्यातला भ्रष्टाचार थांबावा किंवा ओएसडीमुळे काम अडकू नये यासाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नवीन पद्धत अंमलात आणली आहे आणि याचा चांगला परिणाम खात्यातल्या कामावर दिसून येईल असं सांगितलं जात आहे. काय आहे फडणवीसांचं मिशन आणि कोणती नवीन पद्धत त्यांनी आणली आहे पाहूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time Maharashtra. राज्यातील मंत्र्यांचं खाते वाटप झालंय. आता त्यांच्या खासगी सचिव, पी ए आणि विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांची ओएसडी आणि स्टाफच्या नेमणुकीची लगबग सुरू झाली आहे. पण या नेमणुका आता केवळ मंत्र्यांच्या मर्जीने होणार नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयातून नावांना संमती मिळाल्यानंतरच या नेमणुका होणार आहेत. भाजप सहित राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मंत्र्यांनाही आपला स्टाफ नेमताना मुख्यमंत्र्यांची परवानगी घ्यावी लागणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या परवानगीनंतरच मंत्र्यांना त्यांचे खासगी सचिव, पी ए, विशेष कार्यकारी अधिकारी, ओएसडी आणि इतर अधिकाऱ्यांच्या नेमणुका करता येणार आहेत. हीच पद्धत devendra fadanvis यांनी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर दोन हजार चौदा साली वापरली होती. आता तीच पद्धत वापरण्यात येणार आहे. मंत्रालयात वादग्रस्त अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या रोखण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadanvis यांचा प्रयत्न आहे. याआधी मंत्री अधिकाऱ्यांचा प्राधान्य द्यायचे आणि त्यानंतर ओएसडी नेमला जायचा. अनेक ओएसडी हे त्या जिल्ह्यात प्रशासकीय उच्च पदावर, महापालिका, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी या पदावर काम केलेले असायचे. त्या अधिकाऱ्याची कामाची पद्धत मंत्र्यांना माहिती असायची म्हणून नेमणूक केली जायची. मात्र आता फडणवीसांच्या या निर्णयाने मर्जीतले अधिकारी नेमताना मात्र इच्छेवर पाणी फिरावं लागणार आहे. एवढंच नाही तर महाविकास आघाडीच्या काळात मंत्री आस्थापनेवर काम केलेल्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकींनाही यावेळी ब्रेक लागण्याची शक्यता वर्तवली आहे. महाविकास आघाडीच्या काळात जे अधिकारी मंत्र्यांच्या आस्थापनेवर काम करत होते त्यांना महायुती सरकारच्या मंत्र्यांसोबत काम करता येणार नाही अशी माहिती आहे. अशा अधिकाऱ्यांच्या नेमणुका होऊ नये यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाने नावांची छाननी सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. आता ओएसडी म्हणजे काय? तर भारतामध्ये ओएसडी म्हणजे officer on special duty किंवा स्पेशल ड्युटी ऑफ officer या पदाच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती वेगवेगळ्या क्षेत्रात केली जाते, जसे की मंत्रालयांमध्ये, सरकारी प्रकल्पांच्या देखरेखीसाठी किंवा इतर महत्त्वाच्या कामकाजासाठी. हा पद म्हणजे काही अंशात एक व्यवस्थापक किंवा सल्लागार असतो, जो अधिकारी किंवा मंत्री यांच्या नजीक काम करतो. officer on special duty हा एक प्रशासकीय पद आहे जो सामान्यतः सरकारी सेवांमध्ये दिला जातो. भारत, बांगलादेश, पाकिस्तान, मलेशिया आणि ब्रुनेई सारख्या देशांमध्ये ओ